बऱ्याचदा तेलामध्ये शेव टाकल्याच्या नंतर ती शेव खूप जास्त तेल पिते किंवा तेलातून बाहेर काढल्याच्या नंतर ती नरम पडते किंवा अशी मऊ पडते आणि असे व्यवस्थित वेढे येत नाहीत आणि शेवटपर्यंत खमंग खुसखुशीत आणि कुरकुरीत राहत नाही. यासाठी मी तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन आलेली आहे. या दिवाळीला तुम्ही नक्की अशी शेव करा. संपूर्ण व्हिडिओमध्ये मी तुम्हाला भरपूर टिप्ससहित शेव खमंग कुरकुरीत अशी कशी बनवायची ते ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे. त्यामुळे तुम्ही कुठेही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. प्रियंकाच किचनमध्ये आपले सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण दिवाळी स्पेशल कुरकुरीत खमंग आणि खुसखुशीत शेव कशी बनवायची ते ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर एक लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे पहा, मी शेव बनवण्यासाठी 2 वाट्या हिरा बेसन घेतलेला आहे. तुमच्याकडं हिरा बेसन नसेल तर तुमच्या घरच्या डाळीचं सुद्धा तुम्ही डाळ उन्हामध्ये वाळवून गिरणीमध्ये दळून आणू शकता आणि ते बेसन पीठ वापरलं तरी पण चालेल. अशी घरामध्ये सगळ्यांच्याच वाटी असते, तर वाटीने मी हे मोजून घेतलेलं आहे. पहा, सपाट वाट्या ही 2 बेसन पीठ आहे. तुम्हाला किती शेव बनवायची त्याच्यानुसार तुम्ही बेसन पीठ घेऊ शकता. आता ही शेव बनवण्यासाठी काय काय साहित्य लागते ते पाहू. तर इथे पहा, मी अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाच्या पिठामुळे छान अशी शेवेला कुरकुरीतपणा येतो आणि शेव मस्त लागते, शेवटपर्यंत कुरकुरीत राहते. तर इथं अर्धी वाटी घेतलेली आहे. लसूण घेतलेला आहे अर्धी वाटी, कोथिंबीरीचे देठ आणि कोथिंबीर घेतलेली आहे थोडीशी, 1 चमचा ओवा आणि 1 चमचा जिरा याची पावडर करून घेतलेली आहे, 1 चमचा लाल तिखट घेतलेला आहे, मीठ घेतलेलं आहे चवीनुसार. तर तुम्हाला किती शेव बनवायची त्याच्यानुसार तुम्ही हे सर्व साहित्य घेऊ शकता. आता आपल्याला सर्वात अगोदर एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. त्यामध्ये घेतलेला लसूण घालून घ्यायचा आहे, कोथिंबीरसुद्धा यामध्येच घालून घ्यायची आहे. पाणी न टाकता हे एकदा असंच वाटून घ्यायचं आहे. आता मी असंच वाटून घेते पाणी न टाकता. पाहू शकता इथे मी पाणी न टाकताच अशी जाडसर अशी भरड करून घेतली पहा लसणाची आणि कोथिंबीरीची. त्यामध्येच आता आपल्याला अर्धी वाटी इतकं पाणी वाटायचं आहे पहा, आणि याची चांगली ना अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. म्हणजे पूर्ण लसणाचा आणि कोथिंबीरीचा अर्क आहे ना तो पाण्यामध्ये उतरतो. आता एकदा फिरून घेऊ.
पाहू शकता अशा प्रकारे आपली ही लसणाची आणि कोथिंबीरीची पाणी टाकल्यानंतर फिरवल्यानंतर अशी पेस्ट झालेली आहे. आता आपल्याला अशीच घालायची नाही आहे पिठामध्ये, तर त्यासाठी मी इथे एक वाटी घेतली, त्यावरती अशी चाळण ठेवली. पहा आपण पीठ गाळतो ना ती गाळण आहे, चाळण आहे. आता त्यामध्ये मी अगोदर चाळण ओली होईल म्हणून मी मिरची पावडर आणि धने आणि ओव्याची पावडर होती ना ती चाळून घेतलेली आहे. म्हणजे ज्यावेळेस आपण शेव करतो त्यावेळेस त्या होलमध्ये हे जे कण आहेत ना ते अडकत नाहीत आणि ते होल पॅक होत नाहीत. हे महत्त्वाची टीप आहे, चाळून घ्या पावडर. पावडर चाळल्याच्या नंतर आपल्याला यामध्ये कोथिंबीर आणि जे आपण ह्याचं पाणी करून घेतलं आहे ना लसणाचं ते गाळून घ्यायचं आहे, ते सुद्धा आपल्याला गाळूनच वापरायचं आहे. अशा पद्धतीने पाहू शकता. आता मी सर्व गाळून घेते. इथे पहा मी लसणाचं आणि कोथिंबीरीचं पाणी सर्व गाळून घेतलेलं आहे. आता हे आपण साईडला ठेवून घेऊ. आता पीठ मळण्यासाठी घेऊ. तर इथे मी असं एक गोल कटोरा घेतलेला आहे. पहा जरा खोलगटच भांडं घ्यायचं म्हणजे आपल्याला पीठ व्यवस्थित मळता येतं. बेसन पीठ फार चिकट असतं आणि हे पीठ मी अगोदरच चाळून घेतलेलं आहे. पहा कटोरा घेतल्याच्या नंतर तुम्ही पण पीठ चाळून घ्या, म्हणजे त्यामध्ये ज्या गुठळ्या असतात ना त्या मोडल्या जातात आणि पीठ व्यवस्थित मळलं जातं. आता त्यामध्ये आपल्याला घेतलेलं साहित्य घालून घ्यायचं आहे. तर इथे मी चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, ते घालून घेतलेलं आहे. धने आणि ओव्याची पावडरसुद्धा घालून घेतलेली आहे आणि तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठामुळे ना आपली शेव छान अशी कुरकुरीत बनते आणि शेवटपर्यंत कुरकुरीतच राहते आणि खमंगसुद्धा तितकीच लागते. तुम्ही पण व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही जर असं पीठ मळलं ना तर अजिबात तुम्हाला शेव बनवताना प्रॉब्लेम येणार नाही किंवा शेव बनवताना ताटलीमध्ये असं गुंतणार नाही, असं चाळून जर घेतलं तर. आणि आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं हे लसणाचं आणि कोथिंबीरीचं पाणी घालत हे पीठ घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. अगोदर मी चमच्याने हलवते, नंतर मग हात घालून छान असं घट्ट मळून घेणार आहे. आपल्याला अगोदर लसणाचं आणि कोथिंबीरीचं पाणी वापरायचं आहे आणि जर लागलं तर थोडंसं नॉर्मल पाणी घ्यायचं आहे, त्यातच पीठ हे मळून घ्यायचं आहे. हळद मी घातलेली नाही आहे. हळद जर घातली तर मग आपली शेव तेलामध्ये पटकन अशी काळी होते आणि तिला कलर आहे ना अजिबात चांगला येत नाही, त्यामुळे अजिबात हळद घालू नका. आता परत मी राहिलेलं पाणी घालून हे पहा सर्व पाणी मी घालून घेतलेलं आहे. आता मी यामध्ये हात घालूनच पीठ व्यवस्थित असं घट्टसर असं मळून घेणार आहे. आपल्याला घट्ट पीठ मळायचं आहे, लागन तसं पाणी घाला थोडं थोडं आणि मळून घ्या.
हे पहा, मी अशा पद्धतीने घट्टसर असं पीठ मळलेलं आहे. आता हे हाताला चिकटते आणि ज्यावेळेस आपण शेव करतो ना त्यावेळेस पण हाताला चिकटतं किंवा सोऱ्याला चिकटतं. तर त्यामध्ये मी अर्धा चमचा असं तेल घालून घेतलेलं आहे आणि आता हे तेल चांगलं असं सगळ्या पिठाला चोळून घ्यायचं आहे आणि छान असा गोळा बनवून घ्यायचा आहे. पाहू शकता मी अशा पद्धतीने मस्त असा हा पिठाचा गोळा मळून घेतलेला आहे. अगदी आपण उचलून जरी घेतला ना तरीसुद्धा अजिबात हाताला चिटकत नाही आणि कटोऱ्याचं सुद्धा मी सर्व काढून घेतलेलं आहे. अशा पद्धतीनेच तुम्ही पण पीठ मळून घ्या. अजिबात पातळ पीठ मळू नका, नाही तर शेव व्यवस्थित होत नाही, मऊ पडते. घट्टसर असा गोळा मळायचा आणि आता अजिबात ह्याला भिजवायची गरज नाही. लगेच आपण आता शेव करायला घेऊ. महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला किती शेव बनवायची त्याच्यानुसार तुम्ही तिखट, मीठ आणि जिरं आणि ओव्याची पावडर घेऊ शकता, चवीनुसार मीठ घेऊ शकता आणि असं पीठ मळून घेऊ शकता. आता जास्त वेळ भिजवायची गरज नाही, लगेच आपण आता शेव बनवायला घेऊ. आता शेव बनवण्यासाठी आपल्याला सगळ्यात अगोदर शेवगा लागणार आहे, सोऱ्या. तर याला मी अशी मीडियम अशी ठेवलेली आहे पहा ताटली, एकदम बारीक असते ना ती नाही, जी 2 नंबरची ताटली असते ना ती ठेवलेली आहे. आणि ती दुसरी जी असते ना मोठी, ती लाडूची ताटली असते, ती मी लाडूसाठी वापरते. ही ताटली लावलेली आहे. खरखरीत भाग जो आहे ना तो बाहेरून केलेला आहे आणि ह्या सोऱ्याला आतून असं तेल लावून घेतलेलं आहे. आता ह्या पिठाचे मी असे 2 गोळे केलेले आहेत. गोळ्याचा आकार असा लंबोळका केलेला आहे पहा, आणि असा तुकडा तुकडा करून आपल्याला यामध्ये पीठ भरायचं नाही, असं एकसारखं करून यामध्ये पीठ भरून घ्यायचं आहे. पीठ दाबून भरायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे असं यावरती ठेवून घ्यायचं आहे आणि सोऱ्या पॅक करून घ्यायचा आहे. पाहू शकता मी इथे सोऱ्या बंद करून घेतलेला आहे. आता आपल्याला पुढच्या कृतीकडे वळायचे. गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तेल आपल्याला शेव तळण्यासाठी कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तेल जर आपण नॉर्मल असं गरम करून घेतलं तर आपली शेव नरम पडते, त्यामुळे तेल गरम कडकडीत करून घ्या. पाहू शकता आपलं तेल तापले का नाही पाहण्यासाठी मी इथे एक गोळा टाकून घेतलेला आहे आणि तो तेलाच्या वरती असा पटकन आलेला आहे पहा, म्हणजे आपलं तेल असं मस्त तापलेलं आहे. तर त्यामध्ये आपण शेव घालून घेऊ. शेव घालताना सोऱ्या असा गोल गोल फिरून घ्यायचा आणि शेव घालून घ्यायची. गॅसची फ्लेम फुलच ठेवायची आहे, कारण आहे ना शेवेमध्ये आपण मळत असताना पाणी घातलेलं आहे, जर आपण गॅस कमी केला तर शेव नरम पडू शकते पाण्यामुळे. आता अशीच खालवर करत आपण छान अशी ब्राऊन रंगावरती मस्त अशी खरपूस तळून घेऊ. पाहू शकता आपली शेव छान अशी ब्राऊन रंगावरती तळून झालेली आहे आणि आता काढून घेऊ. तर इथे पहा मस्त अशी आपली शेव बनलेली आहे. अशा प्रकारे मी आता सर्व शेव करून घेणार आहे. एका ताटामध्ये काढून घेऊ. दुसरा सुद्धा येडा आपण त्याच पद्धतीने घालून घेणार आहे. शेवटचा असं तोडून घ्या. शिरा बेसन फार चिकट असतं ना, त्यामुळे ते पटकन असं तुटलं जात नाही. आता हा पण आपण तसाच ब्राऊन रंगावरती तळून घेऊ. हे पहा, महत्त्वाचं म्हणजे आपण येडा घातल्याच्या नंतर हे सूर्याचं जे असं बाहेर येते ना पीठ ताटलीमधून, तर आपण जे असं सुईचं फिरवतो ना ते असं उलटं फिरून ठेवायचं, म्हणजे जे आतमध्ये हवा असते ना ते अशी पटकन बाहेर निघते आणि हे जे पीठ आहे ना ते अजिबात बाहेर येत नाही. ही एक महत्त्वाची ट्रिक आहे. पहा, पाहू शकता दुसरा पण वेळा आपला शेवेचा छान असा तळून झालेला आहे. आता अशा प्रकारे मी सर्व शेव करून घेणार आहे. आता शेव करत असतानाच्या महत्त्वाच्या टिप्स, जर तुम्हाला शेव पिळताना खूप हाताला जड वाटत असेल तर तुम्ही थोडंसं पाणी घालून पीठ आणखी थोडंसं हलकं पातळ करून घ्या. जास्त पातळ करू नका, नाहीतर शेव पटकन खाली येते आणि असा गोल ढिगारा पडतो. दुसरी म्हणजे शेव तळत असताना तेल कडकडीत गरम असावं, गॅसची फ्लेम मोठीच असावी. ज्यावेळेस आपण शेव तेलामध्ये पूर्ण येडा सोडतो त्यावेळेस 2 सेकंद गॅस मोठाच ठेवायचा आहे आणि 2 सेकंद झाल्याच्या नंतर गॅस मिडियम करून मस्त अशी शेव ब्राऊन रंगावरती खरपूस तळून घ्यायची आहे. आता भरपूर टिप्स देऊन झाल्या, आता अशाच पद्धतीने मी सर्व शेव करून घेणार आहे. तुम्ही पण या दिवाळीला अशा पद्धतीने शेव करून पहा, खूप भारी बनते आणि शेवटपर्यंत कुरकुरीत आणि खमंग अशीच राहते. पाहू शकता इथे मी सर्व शेव अशा प्रकारे करून घेतलेले आहे आणि एकदम मस्त असा कलर आलेला आहे पहा आपल्या शेवला आणि एकसारख्या रंगावरती मी तळून घेतलेले आहे. येडे पण खूप सुंदर आलेले आहेत पहा, एकदम छान. बघताच तोंडाला पाणी सुटलेलं आहे पहा माझ्या तर. आणि मला शेव खूप आवडते बरं का, तुम्हाला आवडते का?
आणि पाहू शकता एकदम हलवाईसारखी जशी बाजारामध्ये शेवेची ठेल असते ना, येड्यावर येडा, अगदी त्या पद्धतीने आपली ही शेव बनलेली आहे. आणि तुम्ही पण या दिवाळीला नक्की अशी शेव बनवा. महत्त्वाचं म्हणजे अशी जर शेव बनवली ना तर आपण ह्या शेवेपासून नुसतीसुद्धा शेव खाऊ शकतो. खूप खमंग खुसखुशीत आणि कुरकुरीतसुद्धा लागते आणि अगदी शेवटपर्यंत टिकते सुद्धा. आणि ही शेव आपण नुसतीच खाऊ शकतो. आणि ह्या शेवेपासून आपण असा एक येडा मोडला की भाजीसुद्धा बनते, तर भाजीसुद्धा प्रॉब्लेम आपला दूर होतो. तिसरी गोष्ट म्हणजे आपण अशी जर शेव बनवली आणि चिवडा जर बनवला तर चिवडा अगदी शेवटपर्यंत कुरकुरीत असा राहतो, तो नरम पडत नाही. फरसाण मिसळण्याच्या ऐवजी या दिवाळीला तुम्ही अशी शेव जर बनवून मिसळली ना चिवड्यामध्ये तर तो चिवडा अगदी खमंग लागणार आहे, याची मला खात्री आहे. आता तुम्हाला जर माझ्या या शेवची रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. आणि ही शेव आता आपल्याला पूर्ण थंड होऊन द्यायची आहे आणि मग नंतर हवाबंद डब्यामध्ये ठेवून द्यायची आहे. अगदी शेवटपर्यंत म्हणजे संपेपर्यंत ही शेव अशी नाशी खुसखुशीत आणि कुरकुरीत आणि तितकीच खमंग लागते. चला तर मग अशाच एका नवीन दिवाळीच्या रेसिपीसोबत भेटू. तोपर्यंत सगळ्यांना संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून खूप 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 धन्यवाद.